दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार, भाजपा शिवसेनेला टक्कर देणार. आगामी महापालिका निवडणुकीत पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये काका पुतणे एकत्र येणार आणि हीच दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाची नांदी असणार असं मागील कित्येक दिवसांपासून बोललं जात होतं. मात्र ही चर्चा होत असतानाच चिन्हावरून गणित फिसकटलं असल्याच्या बातम्या समोर आल्या आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी महाविकास आघाडीच्या बैठकीला हजेरी लावली. मात्र तिथे काही केल्या गणित जुळलं नाही, म्हणून अखेर दोन्ही राष्ट्रवादींनी आपल्यातील वादावर तोडगा काढला आणि एकत्र येऊन निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली. आणि अखेर कधी काळी आपला हात सोडून सत्तेचा हात धरणाऱ्या पुतण्याची काकाला गरज भासली. त्यामुळे या सगळ्या घडामोडी बघता यंदाची ही निवडणूक नक्कीच रंगतदार होणार असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ याच विषयावर. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. निवडणूक आयोगानं राज्यातील एकोणतीस महानगरपालिका निवडणुकांची घोषणा केली. त्यानंतर काहीच वेळात देवेंद्र फडणवीसांनी पुणे आणि पिंपरी चिंचवडबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. या निवडणुकांमध्ये भाजपा शिंदे गटासोबत युती करेल आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीसोबत मैत्रीपूर्ण लढत असेल अशी घोषणा केली आणि त्यानंतर काही वेळातच दोन्ही राष्ट्रवादींच्या एकत्रीकरणाबाबतच्या घडामोडींना वेग आला. सुप्रिया सुळे यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीतील नाना काटेंना फोन केला, भेटीगाठी झाल्या. दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाबाबत दोन्ही पक्षातील नेते आणि पदाधिकाऱ्यांच्या बैठका पार पडल्या. त्यानंतर याच संभाव्य युतीच्या कारणास्तव राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या विरोधात असलेल्या प्रशांत जगतापांसारख्या निष्ठावान नेत्यांनी आपल्या पक्षाला सोडचिठ्ठीही दिली. एवढंच काय तर या युती संदर्भात शरद पवारांचे खासदार अमोल कोल्हे, आमदार रोहित पवार यांनी अजितदादांची भेट घेऊन दोन्ही राष्ट्रवादीच्या युती संबंधी अंतिम चर्चा देखील केली. या युतीला वरिष्ठ स्तरावरून मान्यताही मिळाली. त्यामुळेच या सगळ्या घडामोडी पाहता दोन्ही राष्ट्रवादीतील नेते आणि पदाधिकाऱ्यांनी आता काका पुतणे एकत्र येणार या दृष्टिकोनातून जंगी तयारी सुरू केली आहे. मात्र राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाबाबत स्थानिक पातळीवर एवढ्या सगळ्या घडामोडी घडत असताना ही निवडणूक नेमकी कुठल्या चिन्हावर लढायची याबाबत वाद सुरू झाला आणि या कारणामुळे दोन्ही राष्ट्रवादींची युती फिसकटली असल्याच्या बातम्या समोर आल्या. कारण जेव्हा पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशा चर्चा रंगत होत्या तेव्हा साहजिकच जर दोन पक्ष एकत्र आले तर कोणतं चिन्ह वापरणार असा प्रश्न निर्माण झाला. त्यातूनच युतीच्या चर्चांवर शिक्कामोर्तब होत असताना अजित पवारांनी पुण्यातील सर्व उमेदवारांसाठी घड्याळाच्या चिन्हाचा आग्रह धरला, पण शरद पवार मात्र त्यांच्या उमेदवारांसाठी तुतारीच्या चिन्हावर ठाम होते. म्हणूनच युतीची घोषणा होण्याआधीच या चिन्हावरून दोन्ही पक्षात मतभेद निर्माण झाले आणि यावरूनच राष्ट्रवादीची संभाव्य युती आता जवळपास फिसकटली असल्याच्या बातम्या येऊ लागल्यात.
त्यानंतर लगोलग शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी पुण्यातील शांताई हॉटेलमध्ये झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीत उपस्थिती लावली आणि त्यांच्या या उपस्थितीमुळे पुण्याचं राजकारण आता वेगळ्याच वळणावर गेलंय. कारण अजित पवारांसोबतच युतीचं गणित फिसकटल्यामुळे तातडीनं महाविकास आघाडीसोबत बैठक घेणारी शरद पवारांची राष्ट्रवादी आता महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढवेल अशी शक्यता निर्माण झाली. मात्र दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाची शक्यता आता बारगळली असं वाटत असतानाच रविवारी बारामतीत गौतम अदानींच्या उपस्थितीत पार पडलेल्या कार्यक्रमानंतर पवार कुटुंब पुन्हा एकदा एकत्र आलं आणि त्यानंतर काका पुतण्याच्या युतीच्या निर्णयावर शिक्कामोर्तब झालं. पुणे पिंपरी चिंचवडची महानगरपालिका निवडणूक दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार असल्याच्या बातमीवर शिक्कामोर्तब झालं आणि पुणे महानगरपालिकेत अजित पवार गट एकशे पंचवीस तर शरद पवार गट चाळीस जागांवर लढणार असल्याचं बोललं जाऊ लागलं. आणि या सगळ्या घडामोडी बघता अखेर काकांना आपल्या दुरावलेल्या पुतण्याची गरज भासलीच, ही गोष्ट अधोरेखित झाली. खरं तर दोन हजार तेवीस मध्ये जेव्हा राष्ट्रवादी दुभंगली तेव्हा या काका पुतण्यांमध्ये कमालीचा संघर्ष निर्माण झाला होता. हे दोनही नेते एकमेकांवर अगदी टोकाची टीका करत होते. याच विरोधी भूमिकेतून त्यांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका लढवल्या, ज्या निवडणुकांच्या काळात देखील त्यांच्यात कमालीची कटुता दिसून आली. मात्र निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीची ताकद कमी झाल्याचं दिसून आलं आणि म्हणूनच नंतरच्या काळात हे काका पुतणे कित्येकदा एका मंचावर आणि एकाच समारंभात सहभागी झाले. या काळात दोघांचीही विरोधाची धार कमी झाली आणि परिणामी राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाच्या चर्चांना उधाण आलं. आणि एवढा विरोध होऊन देखील अखेर पुणे आणि पिंपरीत भाजपा शिवसेनेला टक्कर देण्यासाठी शरद पवारांना आपल्या पुतण्याच्या आधाराची गरज भासलीच. त्यामुळे आता हे काका पुतण्या जरी निवडणुकांच्या अनुषंगाने एकत्र आले असले तरी हीच त्यांच्या भविष्यातील एकत्रीकरणाची नांदी असेल असं आता बोललं जात आहे. त्यामुळेच पुणे आणि पिंपरीत होत असलेली ही काका पुतण्यांची युती विशेष चर्चेचा विषय ठरली आहे. तेव्हा आता या सगळ्या घडामोडीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.